Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी समाजवादी पार्टी लातूर जिल्हा अध्यक्ष दयानंद तरटे यांचा बहुजन प्रचंड आमर उपोषणास जाहीर पाठिंबा. दयानंद तरटे आता रस्त्यावर उतरणार.
नमस्कार, माझं नाव दयानंद गणपतराव तरटे, समाजवादी पार्टी जिल्हा अध्यक्ष लातूर. आज दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमचे मित्र बहुजन विकास अभियानतर्फे हे जे त्यांनी चौकशी लावलेली आहे, बौद्ध विहारचे निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे आणि या विषयावर कमीत कमी तीन ते चार वेळेस डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर यांना सुद्धा आम्ही समाजवादी पक्षाच्या वतीने निवेदन दिलेले होते. त्यावर डेप्युटी कलेक्टर किंवा कलेक्टर यांनी आम्हाला आजपर्यंत या निवेदनावर कुठलंही आम्हाला त्यांनी आजपर्यंत लेखी आश्वासन किंवा उत्तर दिलेलं नाही. आणि आमचे मित्र संजय कांबळे साहेब आज जे यांनी उपोषणाला बसलेले आहेत, आमच्या समाजवादी पार्टी जिल्ह्याच्या वतीनं मी जाहीर त्यांना पाठिंबा देतो की हे उपोषण तुम्ही थांबवायचं नाही. ज्या ज्या वेळेस आमच्या पक्षाची तुम्हाला गरज लागेल या कामासाठी आम्ही शंभर टक्के तुम्हाला पाठिंबा देणार, यात कुठलीही शंका नाही. कारण हे अं, बौद्धविहार म्हणजे सर्व समाजाचं हे ते- तीर्थक्षेत्र आहे, एक अं, मंदिर आहे आणि त्या ठिकाणी जर हे असे बोगसगिरी काम करून संबंधित ठेकेदारांनी सगळं बोगस काम करून जे आज समाजाची दिशाभूल करून निकृष्ट दर्जाचं काम केलंय, त्याची चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांचं कंस्ट्रक्शनचं जे रजिस्ट्रेशन आहे ते सुद्धा कॅन्सल झालं पाहिजे. हे त्यांनी जे उपोषणाला बसले, आमच्या समाजवादी पार्टीतर्फे जाहीर पाठिंबा असं मी त्यांना जाहीर करतो. धन्यवाद.